मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदान देण्यास बॉम्बे हायकोर्टाने मनाई केलेली आहे. त्यामुळे आता सरकारला मुंबई हायकोर्टाने पर्याय मैदान देण्यास मनोज जरांगे पाटील यांना सांगितलेलं आहे. पण दुसरीकडे मनोज जरांगे पाटील हेही म्हटले आहेत की आम्ही आझाद मैदानावरच जाणार आणि आझाद मैदानावरच आम्ही आंदोलन करणार. मुंबई हायकोर्टाचं मनाई करण्याचं कारण एकच आहे की गणपती उत्सव चालू आहे, त्यामुळे आधीच भाविकांची गर्दी खूप जास्त असते मुंबईमध्ये. त्याचबरोबर विविध जे मंडळ असतात त्यांचे मंडपही रस्त्यामध्ये असतात. त्यामध्ये जर मनोज जरांगे पाटील यांची लाखोंची फौज मुंबईमध्ये आंदोलन करण्यास आली, मुंबई जाम होऊ शकते, वाहतूक कोंडी होऊ शकते असे मुंबई हायकोर्टाचं म्हणणं आहे. परंतु दुसरीकडे प्रत्येक नागरिकांना आपलं आंदोलन करण्याचा हक्क आहे, तो संविधानानेच दिला आहे असंही म्हणणं अनेक मराठा आंदोलकांचं आहे. तसंच मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की आमच्या वकिलांची फौज आता या निर्णयाला आव्हान देईल लवकरच. तसंच यामागे देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र आहे असेही जरांगे पाटील यांनी यावेळेस ठणकावून सांगितले. या लढाईमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई हायकोर्टामध्ये पहिला डाव जरी जिंकला असेल तरी उद्या लाखोंची फौज, लाखो गाड्यांचा ताफा घेऊन जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघतील आणि त्यानंतर हा सामना आणखीनच रंगतदार होणार आहे. मनोज जरांगे पाटील यावेळेस मराठा आरक्षणाच्या ज्या प्रमुख तीन मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. त्यांच्याबरोबर अंदाजे दहा लाख गाड्यांचा ताफा असणार आहे, त्यामुळे मुंबई तर जाम होणारच आहे. परंतु आता मुंबईमधील कोणत्या भागात हे आंदोलन होईल, मुंबईमध्ये होईल आझाद मैदानावर, शिवाजी पार्कवर की खारघर, नवी मुंबईमध्ये कुठेतरी होईल, हे आता पुढील काही दिवसांमध्ये आता आपल्याला बघायला लागेल. काय वाटते तुम्हाला, मनोज जरांगे पाटील यांचं हे अंतिम टप्प्याचं जे आंदोलन असेल हे कोणत्या मैदानावर होईल, खारघरला होईल की आझाद मैदानावर होईल जिथं मनोज जरांगे पाटील यांची तीव्र इच्छा आहे त्या ठिकाणी, की शिवाजी पार्कवर होईल की इतर कोणत्या मैदानावर? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.